Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
हो, नमस्कार. कृष्ण असेल तर पत्रकारांना न्याय देणाऱ्या तुम्हाला नमस्कार करतो
आज खाली घ्या.
व सर्व जनते, शेतकरी बांधवांस माझा नमस्कार.
त्याला विचारा दोन पैसे.
गोंधळी साहेब, तुम्ही आज इथे अ, पत्रकार परिषद लावलेली आहे, कशा संदर्भात पुन्हा एकदा सांगा आपण.
हे बघा, ही आठवी पत्रकार परिषद आहे. म्हणजे अगोदरच्या सात पत्रकार परिषदा झाल्या महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या. सदर पत्रकार पत- परिषदेचे आमंत्रण सर्व तलाठी, तहसीलदार कार्यालय, भूमी अभिलेख अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पण एक सुद्धा अधिकारी फिरकला नाही. का ते येत नाही? त्यांनी काहीतरी गुन्हा नोंद केलाय ना, काहीतरी केलाय त्यांनी म्हणून केलंय. म्हणजे त्यांनी असे त्या तहसीलदार विजय तलेकर यांनी तर कंसासारखा अपराध केलेला आहे. त्यांनी खरेदी खतातील पाच व इतर दोन अशी सात सात मुद्दे डावललेले आहेत. कंसाने जसे सात अपत्य मारली होती आपटून, तसा त्या हरामखोराने माझ्या आ, आ, कुटुंबाची संपले कंप्लीट आत्महत्या होणार होती. पण देव कुठेतरी असतो, देव कुठेतरी असतो. आणि जेव्हा जेव्हा पृथ्वी तलावर असं झालेलं आहे तेव्हा कोणी ना कोणी अवतार घेतलेला आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम अधर्मस्य संभवामी युगे युगे परित्राणाय साधूया विनाशाय च दुष्कृतम सर्व धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
धर्मसंस्था आपण मल्लयुद्ध भडकणार आहे म्हणजे नक्की काय होणार?
मल्लयुद्ध भडकणार आहे म्हणजे एका साईडला मी साधा शेतकऱ्याचा मुलगा व दुसऱ्या साईडला तलाठी, मंडळ अधिकारी, त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे ते तहसीलदार, उपाधीक्षक हे मोठे मल्ल आहेत आणि मी तर त्याच्या दृष्टीने एकदम बारीक आहे, तरी ते काय येत नाही. पत्रकार परिषदेला आमंत्रण देऊनही ते काय येत नाही. आता विजय पाटील साहेब, उपाधीक्षक जग- प्रदीपजी जगताप साहेब खाली गोड गोड बोलतात, सांगतात चहा पिऊन जा. अरे काय चहा पिऊन जा, काय केलेलं आहे तुझ्या भालेराव साहेबांनी? सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे त्यांनी आकारफोड पत्रकात, आणि हे सर्व मी केलं असा दाखवायचा प्रयत्न होता त्यांचा. त्या भालेराव साहेबांचा झोपला. मी सांगताना साहेब बरे चुकीचं केलं आकारफोड, कारण माझ्या जमिनीतून चौदा गुंठे जमिनीचे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते. सदर मी विक्री केली. एजंट हरचंद्र नारायण सुर्वे व नितीन हरचंद्र भोईर यांनी मला सांगितलं की तुमची जमीन जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे चांगला बाजारभाव देतील, म्हणून मी जागा विक्री केली. मी तसा दीपक कंपनीत कामाला आहे. माझा प्रायव्हेट फंडात वीस लाख जमा होते. मी माझ्या आईला सांगितलं का जरा थांब, मी पी एफमधून काढून त्यांना देईन, पण त्यांनी चांगला रेट दिल्यामुळे मी विक्री केली होती. माझं सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस रजिस्टर दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार आलेली होती. माझं क्षेत्र अलग आहे, काकाचं क्षेत्र अलग आहे. माझं क्षेत्र अठरा पॉईंट सत्तर जिरायती व पॉईंट सिक्स फाय पोट खराबा मिळून एकोणीस पॉईंट पस्तीस एकूण क्षेत्र हे दक्षिणेकडील क्षेत्र आहे. आणि काकांचं माझ्या जिरायती सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्कस हा एकोणीसशे सत्तर एकाहत्तरचा माझ्याकडे आकार पोटपत्रक आहे अलिबागचा. आणि यांनी ते सुद्धा पानं पाडलेले आहेत भूमी अभिलेख यांनी. आणि आता त्यांनी पत्र आता मला सात पत्र दिलीत. एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तहसील कार्यालय पनवेल येथे आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी त्यांनी मला एक पत्र दिलं. त्यावेळी पण तसंच त्यांनी त्यांनी सदी सदर जमिनीची मूळ स्थिती अठरा पॉईंट सत्तर काकांची उत्तरेकडची आणि पॉईंट सिक्स फाय असं दाखवलेलं आहे. त्या त्याला पूरक असं एक खोटा अफिडेविट केलेला आहे. माझ्याच सहा वकील त्यांनी मॅनेज केलेले आहेत हरामखोरांनी.
हे महाभारत आपलं किती काय चालणार आहे, याचा निर्णय कधी होईल?
हे महाभारत असं चालणार आहे त्यासाठी मी चक्र हातात घेतलेलं आहे आता. कारण ज्या ज्या वेळी असं होतं त्यावेळी काही ना काही करावंच लागतं. त्या माझ्या माऊलीचा मृत्यू झालेला आहे हरामखोरांमुळं. माझी आई अजून चार पाच वर्ष जगली असती, पण या हरामखोरांनी मला अजिबात जा वेळच दिला नाही. करोनाच्या काळात तिचा मृत्यू झाला. हे माझा आरोप आहे यांच्यावर. विजय तलेकर, भालेराव, संजय बिक्कड, संतोष कचरे मंडळ अधिकारी स यांनी सहा या विवादग्रस्त प्रकरणात नोंद घेतलीच नाही व नोंद घेतली असं दाखवले. तलाठी खोटा रिपोर्ट म्हण चौदा काय दाख आहे तर मी आम्ही छत्तीस सदुसष्ट फेरफार झाले फोर्टीसचा फेरफार, पण त्या त्यांनी असा खोटा रिपोर्ट बनवला का चौदा एक दोन हजार एकवीस रोजी श्री परशुराम सीताराम गोंधळे यांनी फेरफार छत्तीस सदोतीसला हरकत घेतले. छत्तीस सदोतीस फेरफार आमच्या जमिनीत नाहीच, हा खोटा रिपोर्ट. आणि ते तयार झाले का आम्ही चुकीचं काम केलेलं आहे म्हणून. तो मंडळ अधिकारी आता त्याची कुठेतरी बदली झाली सांगतात, ते असे करतात आणि बदली करतात त्यांची. आता हा तलेकर, विजय तलेकर तहसीलदार भ्रष्ट लाचखोर म्हणेन मी, त्याची कुठे तिकडे झोपडपट्टीत केली त्याची बदली.
आपल्यावर ज्यांनी अन्याय केला अशा व्यक्तिमत्वाची पार्श्वभूमी क- कशी आहे, थोडक्यात काय सांगाल?
काय ते भ्रष्टच आहेत ना. विजय तलेकरने माझंच काय अजून बऱ्याच लोकांचं केलेलं आहे.
ते प्रशासकीय लोक झाले, अ, शासकीय यंत्रणा झाली, परंतु ज्या व्यक्तीने, ज्या बिल्डरने आपल्यावरती अन्याय केलाय त्याची पार्श्वभूमी कशी आहे?
तो तो पण बरेच बऱ्याच लोकांना फसवतो. सिद्धार्थ नरेंद्र भल्ला अगोदर माझी सदर जमीन विकत घेणारा तोच. एकोणीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीची वचन चिठ्ठी करार त्याच्या नावाने आहे. वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा ना त्याच्या नावाने दैनिक सागरची नोटीस एकोणीस अकरा दोन हजार एकोणीसशे आणि वचनचिठी करार वीस अकरा दोन हजार एकोणीसचा वचनचिठी करार त्याच्या नावाने आहे. त्याच्यावर सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे उर्फ बाळू सुर्वे याची सही आहे.
आणि दुसरे एजंट नितीन हरचंद्र भोईर याची सुद्धा सही आहे. प्रति गुंठा चार लाख तीस हजार गुंठ्याने मी विक्री केली होती. पण आता दिवाणी कोर्टात जी डॉक्युमेंट आलेले आहेत त्याच्यात त्यांनी मी जागा मी गुंठ्याचा भाव फक्त त्यांनी दोन लाख पंधराच दाखवला आहे. म्हणजे एकूण अडतीस पॉईंट सत्तर गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून वचनचिठ्ठी करार परत एक पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीसचा दाखवलेला आहे. म्हणजे वचनचिठ्ठी करार बाळू सुर्वेने दोन्हीकडे सह्या केलेत. माझ्याकडे चार लाख तीस हजार प्रति गुंठा आणि तिकडे दोन लाख पंधरा हजार प्रति गुंठा. आणि लोकांना काय सांगतात का ते एक स्टॅम्प ड्युटी कमी करण्यासाठी, आणि मला त्याने अठरा लाखात दिलेत. अरे मी पैसे घेतले चार लाख तीस म्हणजे त्र्याऐंशी लाख, पण काकांची चार कोटीची जमीन मी विक्री केली असे सातबारा केले होते. सदर सातबारा आता बंद का केलेत हे मला विद्यमान तहसीलदार विजय पाटील साहेब व यांनी सांगावे का सदर सातबारे बंद का केले तुम्ही आता? सदर दोन्ही न्याय निर्णय नऊ अकरा दोन हजार बावीस रोजी वीस नऊ बारा दोन हजार वीस रोजीचा न्याय निर्णय एकवीस रोजीचा न्याय निर्णय त्यांनी संपूर्ण जमीन काकांची सतरा पॉईंट सत्तर काकांनी जमीन विक्री केलेली नाही, ती नावावर व्हायलाच नको, ती सुद्धा चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी श्री विक्रांत गिरी संसाराच्या नावावर झाली आहे. माझी झालेली आहे चोवीस आठ दोन हजार वीस रोजी, एक वर्ष तीन महिन्यांनी काकाची पण जमीन नावावर केलेली आहे. म्हणजे या तहसीलदाराने मोठा अपराध केलेला आहे.
पण तुम्ही बोलता
आणि याला सांगणार आमच्या गावातीलच एक माणूस आहे प्रकाश अंकुश खैरे, त्याला सांगायलाच पाहिजे त्याला, कारण त्यांनी सदर प्रशांत दादाची ते मिटिंग झाली तिथं ते माझे जे के पाटील साहेब होते, अन्नदाते, आमच्या गावातील नाशिर शेख होता, रामदास पवार होते, त्यांच्या समोर आमची वादावादी झाली.
आता आपले आपली न्याय
कारण काकांच्या नावाने जो सातबारा झालेला तो मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा आहे, बोगस सातबारा, आणि काकांची जमीन तर त्याच्या नावावर झालेली आहे रजिस्टर वाट वाटणीपत्रानुसार. रजिस्टर वाटणीपत्र पान चार पंधरावर हे नमूद आहे आणि माझं पाच पंधरावर नमूद आहे.
साडेतीन वर्ष झाले तुम्ही ही लढा लढताय. आजच्या आठवी पत्रकार परिषद आहे. जर ह्याच्यामध्ये तुम्हाला न्याय मिळत नसेल तर ह्याच्या पुढची तुमची कडक भूमिका काय असणार आहे शेवटची?
माझी कडक भूमिका यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंद, कारण सदर सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अप्पर जिल्हाधिकारी संदेशजी शिर्के साहेब त्या पत्राच्या अनुषंगाने मला जगदीशजी जगदीशजी शेलकर साहेब गुन्हे विभागाचे त्यांनी सदर तुमची ही फसवणूक चुकीच्या आकार फोडच्या अनुषंगाने झालेली आहे. म्हणजे चुकीच्या फक्त त्यांना साहेब तुम्ही एकच लिहायला पाहिजे होतं, चुकीच्या आकारफोड ऐवजी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल. मग त्यांनी सांगितलं तुम्ही अपील करू शकता. मी अनिल पाटलांना ते अर्ज मी लिहिलाय, कारण माझे सहा वकील आहेत ना ते मॅनेज केले त्यांनी. एकाने तर मला धमकी दिली तुला मारून टाकेल, माझा तो नातेवाईक नसा दाखवला त्याला,
कोण नाव सांगा त्याचं, कोणी धमकी दिली?
त्याचा मी सांगत ना, ते माझेच नातेवाईक आहेत, ते लोकांना माहीत आहे.
उद्या.
तो तो नंतर ते आता नाही सांगत मी.
आम्हाला नाही माहिती सर.
तुमची ही न्याय लढाई प्रशासकीय असेल का न्यायालय असेल?
माझी प्रशास आता मी उपोषण करतो, साखळी उपोषण. मला सदर अलिबाग येथे शेहेचाळीस दिवस उपोषण करत असताना सन्माननीय देवतुल्य पोलीस अधीक्षक रायगडचे सोमनाथजी गार्गे साहेब यांनी सांगितलं, गोंधळी तुम्ही विजयी व्हाल. मी सांगितलं, साहेब तुमचा शब्द मी खालीच पडू देणार नाही, कारण त्याने ओळखलं काही चुकीच्या आकारफोडनुसार हे फसलेलेच आहेत.
पण एकीकडे एकीकडे तुम्ही साखळी उपोषण नेहमी नेहमी करता, तहसीलमध्ये करता, प्रांतचे तिथे करता, आज इथेही करता, पण तुमच्या पाठीमागे ग्रामस्थ किती आहेत?
त्याच्यानुसार ग्रामस्थ माझ्या बाजूने सगळे आहेत, पण मी त्यांना आणत नाही. मी एकटाच पुरा आहे त्यांना सुदर्शन घेऊन, काय गरज नाही ग्रामस्थांची.
प- मग साहेब मग साहेब विलंब का लागतोय?
पण आशीर्वाद आहे ना माझ्या पाठीशी त्यांचा.
आता बघता तुम्ही तीन वर्ष लढाई करताय तुम्ही.
अहो विलंब त्यांचा बाप माझा हे करेल, त्यांना दाखवतोच मी काय त्या.
ओके.
ओके,
ओके, धन्यवाद.
नमस्कार. सदर ही आठवी पत्रकार परिषद आहे. अगोदर झालेल्या सात पत्रकार परिषदा महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या सर्व कार्यालय बोले बोलाल तर तहसील कार्यालय पनवेल, भूमी अभिलेख कार्यालय, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग सर्वांना आमंत्रित करूनही कोणीही आलं नाही, म्हणून ही आठवी पत्रकार परिषद. कारण सदर आता हे खरेदी खत आहे एकोणचाळीस पानांचं, याच्यातील पाच ऑप्शन व इतर दोन पंधरा दहा दोन हजार वीस रोजीचा दुरुस्ती रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार वीस ऑब्लिक पस्तीस पासष्ट जे आता त्यांनी आकारफोड पत्रक केलेलं आहे आणि गाव दप्तरी नोंद करण्यासाठी तहसीलदार यांना पाठवलेला रिपोर्ट, त्याच्यात काकांच्या वरील हिस्स्यात दोन व माझ्यात एक होता कप्रत नकाशात. पण त्यांनी लगेच पंधरा दहा दोन हजार वीस रोजी म्हणजे तीनच दिवसात सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे. म्हणजे त्यांनी चुकीचं काम केलं. चुकीचं म्हणजे माझ्यातनं त्यांना कॉरिडॉर महामार्गाचे चौदा गुंठे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते, पण आता जे मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी केल्यानंतर जे आकारफोड पत्रक केलेलं आहे त्यानुसार त्याला सातच गुंठ्याचे पैसे मिळतात. यावरून त्यांनी क प्रत नकाशातला एक अंक माझ्या माझ्या दक्षिणेकडील हिस्स्यातला पुसलेला हे सिद्ध होतं. आणि तलाठी खोटा रिपोर्ट व मंडळ अधिकारी यांनी सहाला नोंद घेतलीच नाही, पण घेतली आहे असं दाखवलं आहे. हां, आणि सदर हे कबूलही आलेले आहेत. हे जर आता मी जिवंत आहे म्हणून मी आजारी होतो, मी जर बरा झालो नसतो तर त्यांनी आता एक सातबारा वाढीव केलेला आहे. चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी छत्तीस सदुसष्ट फेरफार मंजूर झाल्यावर फक्त एकच सातबारा व्हायला पाहिजे होता, तोही काकांच्या जमिनीचा सतरा पॉईंट सत्तर जिरायती एक गुंठा वर्कस पॉईंट सिक्स फाय फूट करावा, हाच सातबारा व्हायला पाहिजे होता. पण त्यांनी अगोदर हा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला काय बोलत होता, हे सब तुम किया आहे. म्हणजे आमच्या गावातील एक नतभ्रष्ट माणूस आहे, ते सारखं सारखं नाव घ्यायचं मला पण ते आवडत नाही, घेत नाही मी, लोकांना सगळ्यांना माहीत आहे. कारण हे सर्व मी करून मेलो, मरून गेलो, पण कुठेतरी परमेश्वर आहे.
फास घेत असला असताना सुद्धा फास लागला नाही. ती एक वेगळी कहाणी आहे ती.
बरं, मी काय म्हणतो, आता ह्या सगळ्या करत असताना ते कृष्णाचा वेशभूषा करूनच ही पत्रकार परिषद का घेता तुम्ही?
हां, तर त्यांनी विजय तलेकर साहेब यांनी खरेदी खतातील पाच व इतर दोन दुरुस्त केलेली सुनावणी नोटीस हा एक आणि पंधरा दहा दोन हजार वीस रोजी मी दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच सहाशे त्र्याण्णव अब्लिक दोन हजार वीस अब्लिक पस्तीस पासष्ट यानुसार मला नकाशा हवा आहे. तर त्यांनी तेवीस दहा रोजी मला जो मिळाला आहे हा मोठा पुरावा आहे. त्याला माझ्या हिश्श्याला एकशे तेवीसचा दोनचा दोन हा पोटीचा नंबर आणि त्यांनी पान सोळावर काय नमूद आहे, एकच फक्त पर्याय. आता तुम्ही काय सांगाल, तू सही कशी केली? खरेदी खतात फक्त सोळा एकोणचाळीसवर काय आहे, मला मिळालेले पैसे हे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत, त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही. अशा लिहिलेल्या खरेदी खतावर माझी सही घेतलेली आहे. पण मी लगेचच तीन दिवसात अर्ज केला आणि त्याच्यात माझ्या हिश्श्याला एकशे तेवीसचा दोनचा दोन म्हणजे मी दोन नंबरचेच पैसे घेतले आहेत. आणि वाटणीपत्र आमचा दोन हजार आठ साली झालेलं आहे. सदर ते बोलतात का बाबा हिस्सा कुठलाही माहीत नाही. सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार आलेले आहे. म्हणजे त्यात काय अकरा पानावर वाटणीपत्राचा नकाशा आहे आणि त्याचा उल्लेख पण आहे पान नंबर बारावर, बारा एकोणचाळीसवर. हे उल्लेख त्याने टाळलेले आहेत. असे खरेदी खतातले पाच व इतर दोन म्हणजे सात जशी कंसाने अपत्य मारली होती तसं त्याने अपराध केलेला आहे कुणी विजय तलेकर साहेबांनी. म्हणूनच मी आता एक कृष्णाचा अवतार घेतला.
बरं, हे सम्राट शेठ पाटील आलेले आहेत अं, तुमच्या सोबत. बरं, काय तुमचं म्हणणं आहे नेमक्या यांच्याविषयी?
माझी एकच विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना का लवकरात लवकर त्यांना न्याय द्यावा, अशी माझी एकच मागणी असेल सरकारी अधिकाऱ्यांना. कारण की भरपूर मी तर बघतोय तीन चार वर्षापासून त्यांची खाटाटोप चालू आहे त्यांच्या हक्कासाठी. जमीन तर त्यांचीच होती आणि आहे, पण एकच माझी मागणी असेल किंवा विनंती असेल सरकारी अधिकाऱ्यांना तर ती लवकरात लवकर त्यांना मिळवून द्यावी. धन्यवाद.
त्यांनी नाही दिलं तर आपला पर्याय का पुढं?
मग फौजदारी खटला आहेच. फौजदारी मी आता दोन तीन वकिलांना भेटलेलो आहे. आता चांबले साहेब आहेत ते पण व्यवस्थित करतात. सदर चुकीचा आकारफोड मला प्रदीप जगताप साहेब हे पण मला गेल्यावर गोंधळे साहेब तुम्ही चहा प्या, <laughs> मी त्याला नुसतं चहा नका बाजू, मला न्याय द्या. त्यांनी सांगितलं चुकीचा आकारफोड आव्हानित करा तुम्ही. ते मी जिल्हा अधीक्षक रायगड इथे आले आव्हानित केलेलं आहे. तसेच मला जगदीशजी शेलकर साहेब सन्माननीय गुन्हे विभागाचे त्याने सुद्धा सदर सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अपर जिल्हाधिकारी रायगड अलिबाग संजयजी शिर्के साहेब यांच्या अनुषंगाने त्याने मला सदर फसवणूक ही चुकीच्या आकारफोड मुळे झालेली आहे. आता त्या चुकीच्या आकारफोडमुळे त्याला किती मिळतात, सातच गुंठ्याचे पैसे मिळतात कॉरिडॉर महामार्गाचे, आणि माझ्यातनं किती मिळत होते चौदा गुंठ्याचे. त्याच्यावर त्यांनी सरकारी कागदपत्र बदल घडवला हे सिद्ध होतं.
ठीक आहे.
Thank you.